नमस्कार मंडळी, advika shindeआम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मस्त असा व्हेज फ्राईड राईस बनवूयात. तर एक पॅन घ्यायचा आहे. पॅन छान गरम झाला की त्यामध्ये थोडं तेल घालायचं आहे. तेलमध्ये छान असं बारीक चिरलेली लसूण घालायची आहे. तुम्ही आलं देखील घालू शकता. लसूण छान ब्राऊन रंगावरती आले की आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची देखील घालायची आहे. त्यानंतर कांदा उभा चिरलेला घालायचा आहे. त्यानंतर यासाठी ज्या लागणाऱ्या भाज्या आहेत त्या देखील आपण घालून घ्यायच्या आहेत, जसे की गाजर आहे, सिमला मिरची आहे, टोमॅटो आहे, कोबी आहे. आणि जर का हिरव्या पातीचा कांदा असेल तर तो तर एकदमच उत्तमच राहील. तर छान असं व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. थोडंसं मीठ देखील टाकायचं आहे जेणेकरून छान चव येईल. त्यानंतर आपण जो व्हेज फ्राईड मसाला बाहेर मिळतो तो घालायचा आहे. त्यानंतर घरी शिजवलेला छान असा मोकळा भात तो घ्यायचा आहे. मी इथं बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही घरातला कोणताही तांदूळ वापरू शकता. अगदी शिळा भाताचा देखील तुम्ही हे करू शकता. त्यानंतर मी थोडं वरून देखील मसाला हा व्हेज फ्राईडचा टाकलेला आहे आणि छान असं परतून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. जितकं जास्त वेळ तुम्ही परता परतवाल ह्या राईसला तितका छान आणि उत्तम असा चवीला लागतो. बाहेर जायची गरजच नाही, घरच्या घरी असा उत्तम होतो. आणि मस्त असा गरमागरम आपण सर्व करायचा आहे. आणि याच्यासोबत तुम्ही रायता घेऊ शकता किंवा तसाही खाल्ला तरी देखील छानच लागतो. आणि यामध्ये आपण कोणताही सॉस वगैरे वापरला नाही. बाहेर जो असतो तो त्याच्यामध्ये सॉसेस वगैरे वापरलेले असतात. आणि मुलांच्या Tiffinसाठी तर अगदी उत्तमच आहे, कारण ह्याच्यामध्ये पण सर्व भाज्या घातलेल्या आहेत आणि चवीला देखील उत्तम होतो. आणि नक्की घरी करून पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.